शेवटचा मुद्दा आहे पण तो महत्त्वाचा आहे. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ज्येष्ठ नागरिक सेवा प्राधिकरण अशी एक कमिटी केलेली आहे त्यांनी, आणि तिथे जज सारखेच बसलेले असतात लोकं. आणि एखाद्या मा-, माणसाने सांगितलं की माझा मुलगा मला मारतो आणि आईला सांभाळत नाही आहे आणि मुलगी पण सांभाळत नाही आहे, तर कोर्ट दोघांनाही बोलावून सांगतं की तुम्हाला दहा दहा हजार महिने आईला द्यावे लागतील. जर का बहीण सांभाळते आणि भाऊ म्हणतो की माझा काही संबंध नाही, तर भावाला पण सांगतात की दर महिन्यात दहा हजार तुला द्यावे लागतील, नाहीतर जेलेत जातो. आणि काही ठिकाणी सून फक्त राहिली असेल आणि सून जर का कमवत असेल तर तिला सुद्धा सासूला पालनपोषण केलं पाहिजे. आणि आई वडिलांना सुद्धा मुलगा नाही आणि मुलगी असेल तर मुलीवर सुद्धा आई वडिलांच्या पालनपोषणाची जबाबदारी कायद्याने आहे. त्यामुळे आपण सुद्धा बहिणी असलो तरी कमी नाही आहेत बरं. भावांना ऐकवण्यामध्ये खूप हुशार आहोत, खूप म्हणजे खूप हुशार आहोत. तुझी बायको कशाला करत नाही, अमुक करत नाही, तमुक करत नाही, आपला नंडेचा तोरा विसरलो नाही आपण लाडकी बहीण झालो तरी सुद्धा. तर या सगळ्या गोष्टींमध्ये मुली आणि मुलगे दोघांवरही जबाबदारी आहे की आई वडिलांचा प्रतिपाळ केला पाहिजे आणि त्याच्यासाठी खूप चांगले निर्णय ते ज्येष्ठ सेवा तक्रार प्राधिकरणात देतात. तर अशा केसेस ज्या आहेत त्या केसेस तुम्ही, अ, जिल्हा प्रमुखांच्या मार्फत किंवा तुम्ही स्वतः मगाशी लॉयर इथे बसलेल्या होत्या तर त्यांच्या मदतीने तुम्ही वकिलांच्या मार्फत सुद्धा अशा केसेस सगळ्या घराला कोर्टात न्यायला पाहिजे असं माझं मत नाही आहे. पण ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी जसं सांगितलंय की ना नाठाळाच्या बरोबर नाठाळाप्रमाणे वागावं लागतं आणि ठकाला महाठक व्हायला लागतं. क्वचित एखादी अशी केस येते की मुलगी आणि जावई दोघं मिळून, अ, आई वडिलांना सांभाळत पण नसतात आणि घर बळकवायला त्यांना चिथावणी देत असतात. म्हणजे हे एक थोडंसं झालेलं आहे. आणि दुसरं माझ्या एक निदर्शनास आलं की तरुण मुलींशी बोलणं फार गरजेचं आहे, कारण ग-, गुड टच बॅड टच, मुलं मुलींच्या वरती होणारे अत्याचार, त्यांच्याकडे वाईट नजरेने बघणं, काही ठिकाणी तर शेजारी पाजाऱ्यांनी सुद्धा गैरफायदा अशा पद्धतीने मुलींचा गेलेला घेतलेला असतो. पण मुलींना शहाणं करणं फार आवश्यक आहे. मी शाळेतल्या मुलींशी जेव्हा बोलते ते एका शाळेतला अनुभव सांगते तुम्हाला, छोट्या तालुक्याच्या ठिकाणचा.